वहिनी, अहो मटण आणलंय.
आणि इकडं जरा हळू बोला की अहो, सगळ्या गावाला ऐकायला गेलं.
काके, अगं मटण शिजलं का नाही अजून?
अरे जरा दमधर की, शिजायला लागलंय. चांगलं असं झणझणीत बनवते, खा. पण गावभर बोलू नकोस आमच्यात मटण आणलंय म्हणून. ये.
जरा.
आय, बघाल तेव्हा बटाटा करतेस, कधीतरी मटण करत जा की.
हम्म, खा. राग मानू घ्यायच्या. आणि मटण काय परवडतंय वे आपल्याला? अरे एक दिवसाच्या मटणात आपण आठ दिवस जेवतोय.
अहो वहिनी, ती कुठं राहिली बघा, गाडी दारात येऊन उभी राहिली.
अगे आवर की लवकर बाई, देवाला जायचं, फिरायला नाही जायचं. अगो बाई, अहो कालची सकाळची मटणाची आमटी शिल्लक राहिल्या, ते खराब होण्यापेक्षा त्या इजाच्या आईला देऊन येते.
अहो ती खराब झाली असेल की.
असू दे, खात्यात ती. अहो त्यासनी ते बी मिळत नाही. भाऊजी, त्यावर गाडीत पिशवी ठेवा, मी आलेच देऊन. इजा, ए इजा.
अगं बाई, घेऊ.
अगं काल मटण केलं आणि तुला द्यायचं द्यायचं म्हटलं, कामाच्या गडबडीत विसरलेच बघ. हं, आम्ही जर देवाला चाललोय, पोळं तर खातील तुझी धर. आणि घराकडे लक्ष ठेव काय जरा.
होय होय, शुभेच्छा आईनं मटणच कालवून दिली.
मला वाढ.
द- होय होय.
I, मला बी वाढ.
ही बटाटा काढ पहिला. आई, कांदा दे की.
हा देते देते, जरा दम खा की, किती गडबड करायलायस का? मिळलंय का नाही तुला? हा कांदा तुला बी देऊ का मुला?
दे.
हा खाव कस करून. हे धर, तुला पाहिजे का?
नको मला.
धर खा.
आय, नासलंय वाटतं, वास यायला लागलाय.
होय काय? अ- होय, अरे जरा वास यायला लागलाय. अ, खाऊ ना कसा.
हे संगे, काय होतंय? खा की गप, तेवढ्यानं का मरतेस वय?
अरे काय बघायलायस हिच्या?
अगं एखादा मटणाचा तुकडा होती का बघालोय ग, काय घावीनाच. हम्म.